छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तो काळ प्रतिकूलतेचा होता, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण बिपिन महाराज कोरडे यांनी शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं केले. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचा समारोप करताना काल्याचं कीर्तन सांगताना हरिभक्तपरायण बिपिन महाराज कोरडे बोलत होते. कोंढापुरी, कवटीमळा, खंडाळे, निमगाव, महाळुंगी, कासारी, रणसिंगमळा, बुरुंजवाडी गावातील ग्रामस्थांसह महिला, लहान मुले कीर्तन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजता व्यासपीठ चालक हरिभक्तपरायण सोपानराव गाडगे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जयघोषात दिंडी सोहळ्याची ग्रामप्रदक्षिणा घालण्यात आली. भगवे झेंडे, टाळ मृदंगाचा गजर, हरिनामाचा गजर, ज्ञानोबा तुकाराम महाराजांचा जयघोष यामुळं कोंढापुरी गावात भक्तिभावनेचं वातावरण निर्माण झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले ते राजा झाले तो काळ अनुकूलतेचा नव्हता, तो काळ प्रतिकूलतेचा होता, असं सांगून हरिभक्तपरायण बिपिन महाराज कोरडे पुढे बोलताना म्हणाले, नव्या युगाचा निर्माता, कुशाल संघटक, योग्य मार्गदर्शक, आदर्शपुत्र, लढवय्या, सज्जनांचा कैवारी, दुर्जनांचा कर्दनकाळ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते साक्षात छत्रपती शिवाजी महाराज. आई होण्याला किंवा आई असण्याला किंमत कुणामुळं आहे? त्या कॅरेक्टरचं नाव आहे बाप. हा बाप कधी कुणी पाहिला नाही, कधी कुणी वाचला नाही, कधी ऐकला नाही, कधी बोललं नाही. आई म्हणजे अश्रूंचा घाट, बाप म्हणजे संयमाचा घाट, असं कोरडे महाराज यांनी काल्याच्या कीर्तनात सांगितले. तुमचे लेकरू ज्यावेळेस पहिल्यांदा रांगायला लागले ते डाव्या पायानं का उजव्या पायानं, असा सवाल हरिभक्त कोरडे महाराज यांनी उपस्थित महिला श्रोत्यांना केला. डोक्यावर पदर घेण्याची परंपरा संस्कृती आपली आहे, जी स्वातंत्र्यात नाही, पारतंत्र्यात नाही, तीच नावं लेक. जी सर्वस्वी पारतंत्र्यात आहे तिचं नाव सून. जिला प्रत्येक गोष्ट सासूला सांगितल्याशिवाय करता येत नाही तिचं नाव सून. भगवान परमात्म्याच्या नामस्मरणाची सेवा केली तर सुख उपभोगायला मिळतं. आपण सुद्धा भगवान परमात्म्याच्या नामस्मरणाची सेवा केली पाहिजे. भगवान परमात्माला पाहिल्यानंतर जीवाला विश्रांती मिळते. देवाला पाहण्यासाठी गवळणी येत होत्या का गाराणी सांगण्यासाठी, असा सवाल उपस्थित करून श्रोत्यांना कोरडे महाराज म्हणाले, कृष्णाला पाहिल्याशिवाय एकाही गवळणीचा दिवस जायचा नाही, म्हणून त्या भगवान परमात्म्याला पहिला यायच्या. प्रपंचात सुख नाही, ते कधीच मिळणार नाही, का तर हा संसार वांझोटा आहे. हा संसार फळ लागल्यावर सुखाचा होईल. जी गोष्ट हरवली, जी आपल्याकडे नाहीच, ती हरवली कशी म्हणता येईल? देवाचं नामस्मरण केलं तरच देव भेटणार. प्रपंचात प्रत्येक जण सुख शोधतोय. साधू संतांच्या सहवासात राहिलं पाहिजे, असं हरिभक्तपरायण बिपिन महाराज कोरडे यांनी काल्याच्या कीर्तनात सांगितले.